श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त ना? तर चला आपण आज जाणून, मी Savita Patil, Savita Patil या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. थोडंसं चुक चुकलं तर क्षमा असावी. आपण आज तारक मंत्राचं तीर्थ कसं करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. तर तारक मंत्र हा स्वामींचा खूप प्रभावशाली मंत्र आहे. तारक मंत्राचे जर तुम्ही नित्यसेवेमध्ये तारक मंत्राला रोज म्हटलं तर तुमच्या आयुष्यातील बरेचसे प्रश्न हे तारक मंत्राने सुटत असतात. तर कोणी आजारी असेल किंवा मुलं चिडचिड करत असेल, ऐकत नसतील आणि समजा कोणाचं तुम्हाला व्यसन सोडायचं असेल, दारू वगैरे असं काही व्यसन असेल, ते जर तुम्हाला सोडायचं असेल तर ह्या मंत्राचा नक्की तुम्हाला उपयोग होईल. तर तारक मंत्राचं तीर्थ कसं करायचं आहे ते मी तुम्हाला आज सांगते. आपण एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आणि ते संध्याकाळी किंवा सकाळी आंघोळ करून तुम्ही स्वामींजवळ बसून <clears throat> तीन अगरबत्ती लावायच्या. त्यातली थोडीशी त्यात पडल, म्हणजे जे रख्या असते, आपण तारक मंत्र अकरा वेळेस म्हणतो ना, तेव्हा ती थोडीफार अगरबत्ती जळाली, ती रख्या त्या पाण्यात पडेल असा तो ग्लास ठेवायचा आहे. आणि त्याच्यात आपले हे तीन बोटं ग्लासात असे ठेवायचे, घा ठेवायचे ग्लासात पाण्यात आणि तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र हा तुम्हाला अकरा, एकवीस किंवा सात वेळेस पण म्हटला तरी चालेल. जर तुम्ही रोज तारक मंत्राचं तीर्थ करत असाल तर तुम्ही सात वेळेस पण म्हणा. जर तुम्ही कोणासाठी करताय, कोणी आजारी आहे किंवा मुलां मुलांना द्यायचं असेल तर अकरा वेळेस म्हणा. त्यामुळे काय होतं, आपण जे तारक मंत्र म्हणतो तेव्हा आपलं मन हे शांत असावं आणि स्वामींना विनंती करा की मी हे तीर्थाची सेवा याच्यासाठी करते आहे. तुम्ही जे करणार असाल, कोणासाठी करणार असाल त्याचं नाव घेऊन स्वामींना सांगा की मी ह्या व्यक्तीसाठी ही सेवा करत आहे, त्या व्यक्तीला ह्या सेवेचा लाभ होऊ दे, असं स्वामींना पहिले सांगायचं आहे. आणि ते पाणी त्या व्यक्तीला तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. असं तुम्हाला जर आजारी व्यक्ती असेल तर एकवीस दिवस करा आणि कायम पण तुम्ही नेहमी पण करत असाल तरी खूपच छान, कारण नेहमीच आपल्या घरात काही ना काही चालू असतं. त्याच्यामुळे जर नेहमी तुम्ही हे तीर्थ सगळ्यांना दिलं तर सगळ्यांच्या स्वभावात फरक पडतो आणि सगळेजण मनाने शांत होतात, मुलं चिडचिड करायचं बंद होतात. त्यामुळे ह्या तीर्थाचा खूप खूप लाभ होतो. मी स्वतः या तीर्थाचा अनुभव घेतलेला आहे, म्हणून तुम्हाला विनंती करून सांगते की ही सेवा तुम्ही करा आणि तारक मंत्राचं तीर्थ तुमच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला द्या, आजारी व्यक्तीला द्या, मुलं चिडचिड करत असतील तरी द्या, कारण मुलांचं चिडचिड करणं थांबतं. माझा मोठा मुलगा खूप चिडचिड करायचा आणि मी त्याला हे तीर्थ दिल्यापासून तो शांत झाला आहे आणि आता स्वामी सेवेत पण आला आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण नक्की अनुभव घ्या आणि जर तुम्हाला अनुभव आला तर मला नक्की शेअर करा. धन्यवाद. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.